हे आहे मुथूट फायनान्स. इथं माझं सोनं गहाण ठेवलेलं आहे. विश्वास हे कोणावरही ठेवू नका. आमच्यासोबत काय झालं हे बघा.
फ्रेंड्स, बघा, आत्ताच्या जमान्यात ना तुम्ही कुणावरच विश्वास ठेवू नका, कारण ना माझ्या हजबंडला तर लोक ना आमच्या चुकीमुळेच वेडं बनवले ते असं वाटते. कुणाला पण आपण मन मोकळं ठेवून त्याची परिस्थिती बघून आपण पैसे वगैरे देतो त्यांना. आमच्यासोबत ना आम्ही किती किती दिला होता मी त्याला?
पाच लाख.
पाच लाख रुपये दिले त्या माणसाला. तो फोन बी उचलत नाही, फोन बंद करून ठेवले आणि गेले. ह्यांनी पाच लाख कुठून दिले ते हे पण मी तुम्हाला सांगते. क्रेडिट कार्ड, छोटे लोन वगैरे तर असं लोन घेऊन असं दिले. ते रोज लोक घरला येतात. माझं सोनं पण मी ठेवून पैसे दिले तरी पण आमचं अजून लोन पण भेटत नाही. आणि मी तुम्हाला सगळ्याला एवढंच सांगते की कुणावरही ल विश्वास ठेवूच नका तुम्ही. आणि काही बी परिस्थिती सांगत असले तर तुम्ही काही त्यांना पैसे देऊच नका असं मला तर वाटते बघा. Thank you friends.